वंदन तुझला रंगदेवते, वंदन तुझला रंगदेवते.
मी असते रानात, वाड्यात आड असतो. या आडातून एक चूर रस्ता वाड्याच्या तळघरात जातो बघा. आणि तिथं पाणी जमा होतं आणि मग डास होतात.
मामा, what the fuck?
हा?
काही नाही, तुम्हाला सांगतो, त्या डासांमुळे माझी झोप पूर्ण होत नाही. म्हणून मी सकाळी झोपलो तर सनी आणि विकी मला सोडून बाहेर गेले. हे बघा, रात्रीचे 11:30 वाजतायत हो, आणि यांचा पत्ता नाही. मला फार एकटेपणा जाणवतोय हो. एकटं वाटतंय.
एकटं? एकटं कुठं आहे? मी हाय, ह्यो वाडा हाय आणि ती पण आहेच की.
ती कोण?
कुणी नाही, कुणी नाही.
कुणी नाही?
झोपा कुमार, नाही तर बाकीच्या नंतरच माहिती.
मी काय म्हणतो माझ्या प्रद्युमन, आपण उद्या तुझ्या मेंदूला शोधू.
काय आहे?
सॉरी सॉरी सॉरी, आपण उद्या तुझ्या मंदूला शोधू आणि विक्रमही शोधू लागेल. हो की नाही रे विक्रम?
हो.
हा हो. तुझी झोप झाली की नाही? तू आत चल, हा? छान आराम कर, तुला बरं वाटेल.
खूप भूक लागली आहे, काही खायला मिळेल का?
अरे विक्रम टिफिन घेऊन आलाय चंदाकडून. हा, मस्त भेंडीची भाजी आणली आहे. तू आत चल, जेवण कर आणि आराम कर, हा?
बरं.
चल चल.
भेंडी नाही आवडत मला.
अगं, हा एक आजार आहे ज्याचा त्रास याच्या डोक्याला होतो.
हे डोकं नाही आहे हे.
याचा त्रास याच्या डोक्याला होतो. अगं, प्रकाश सहन होत नाही, मोठे मोठे आवाज सहन होत नाही आणि सारखी चिडचिड होते. आणि बहुतेक असे झटके येत असावेत याला.
हा, ते समजा ठीक आहे हो, पण या थोबाडाचं काय करायचं? हापकिरातच म्हणा की. नाही म्हणजे एखाद्या डॉक्टरला वगैरे दाखवायचं का?
अगं, गरज नाही ग.
हा.
याच्या गोळ्या संपल्या आहेत.
काय?
कसल्या गोळ्या? मायग्रेनच्या गोळ्या.
ते झोपलेले आहेत नंतर कधी?
हे तू बोलतोय राजाराम, तुला समजा माहीत असताना.
अरे, मी बोलतोया. हा, ती येळ आली नाही अजून. त्या पोराला छेडलं ना, त्याचा काय बी दोष नाही.
माझा काय दोष होता? का छळ केला माझा या वाड्यावर.
मेलेले मुर्दे उठून काय बी होणार नाही म्हणून सांगतो या, निघून जा इथून.
जायला आलेली नाही मी, घ्यायला आले इनामदाराच्या वंशाला, इकराम इनामदाराला.
ए, शांत होय, नाही तर अनर्थ होईल.
होणार तर होणारच. सनी, रेडी, घेऊन ये त्याला.
आणि ही कोण आहे?
तुझ्यासाठी तर हा खेळ रचला होता. आज
टाळू लागले. अगदी तिचे वडील सुद्धा. तिची आई सावत्रपणी लहानपणी मारली असताना तिच्या सावत्राईलाही काहीच वाटत नसे. बऱ्याच दिवस असाच होत गेला. त्यामुळे ती एकटी एकटी वागू लागली व मनाने तुटली. तिच्या या रोगामुळे तिचा विवाह होत नव्हता, कारण तिला कोड होता. या रोगामुळे तिची सर्व अवहेलना करू लागले. कुरूपतेची शापित देवी म्हणून हिणवू लागले.
स्वागत आहे तुमचं Naatukala Entertainment and News चॅनलमध्ये. आणि महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ जी स्पर्धा आयोजित केलेली आहे 70वी नाट्य महोत्सव प्राथमिक फेरी नागपूर केंद्रावर आपण आहोत. तर आजचं जे नाटक आहे ते म्हणजे वाडा. हा मित्रांनो, वाडा हे नाटक सादरीकरण झालेलं आहे. तर याचं जे लेखक आहेत अतुल साळवे आणि याचे दिग्दर्शक आहे संजय सातफळे. तर आपल्यासोबत या नाटकाची टीम आपण बघत आहात, मागे आहेत. तर दिग्दर्शकाशी आपण संवाद साधूया. 70व्या कामगार नाट्य महोत्सव हे तुमचं सादरीकरण झालेलं आहे. नाटकाचं नाव आहे वाडा आणि लेखक जे आहेत ते साबळे आहेत आणि तुम्ही दिग्दर्शन केलेलं आहे. तर काय सांगाल नाटकाविषयी?
तात्पर्य म्हणजे की अतुल साळवे लिखित वाडा दोन अंकी नाटक, एक रहस्यमय नाटक. स्क्रिप्ट वाचली तेव्हाच विचार केला की रहस्यमय नाटक आहे, थोडं हॉरर टाईप आहे, पण स्क्रिप्ट आवडली, निवडली. प्रश्न होता कलाकारांचा. सध्या आम्ही आमच्या नाटकात टोटल कलाकार नवीन आहेत, एक दोन कलाकार सोडलेच तर जेवढेही कलाकार घेतले सगळे नवीन पहिल्यांदा स्टेजवर काम करतायत. जे तुम्हाला दिसलेत कलाकार, एक दोन कलाकार सोडले तर एक रहस्यमय नाटक जवळपास 1-1.5 महिना तालीम करून MECBच्या आम्ही सगळे MECBचे कलावंत नोकरीच्या वेळा पाळून नाटकाची तालीम करणं, जसा वेळ मिळेल तसा, कधी हा कलाकार बी शिफ्टला फसतो, कधी तो 4-12ला फसतो, असा करत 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 1-1.5 महिना तालीम केली.
आणि नाटकाचे नैपथ्य आमच्या बॅकस्टेजनी खूप छानरित्या केलं. लाईटसुद्धा आमच्या लाईट्समॅननी खूप छानरित्या केलं. दिग्दर्शनसुद्धा आम्हाला जसजसं आठवलं तसतसं आम्ही त्याप्रमाणे दिग्दर्शन बसवलं. काही गिमिक्स वगैरे वापरले त्यामध्ये. अशा प्रकारे ते आम्ही नाटक बसवलं आणि आज इथे सादर केलं.
नक्कीच. आता हे कामगार कल्याणचा नाट्य महोत्सव तो 70वा नाट्य महोत्सव आहे, तर काय सांगाल कामगार कल्याणविषयी, त्यांचा सपोर्ट कशा पद्धतीने असतो नेहमी?
कामगार कल्याण केंद्रामध्ये नाट्य सादर करायची काही पहिली वेळ नाही आहे. दरवर्षी आम्ही नाटक सादर करतोच आणि दरवर्षी जसं राहते तसंच सोय आहे. काही नवीन नाही आणि काही जुनं नाही. त्यामुळे छान सपोर्ट मिळाला कामगार कल्याण केंद्राकडनं आणि नाटक सादरीकरणासाठी आम्हाला त्यांनी भरपूर मदत केली. विचारलं काय तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर सांगा येऊन वगैरे असं, आणि सपोर्ट मिळाला त्यांचा आम्हाला.
ठीक आहे. आपल्यासोबत ही वाड्याची पूर्ण कलावंत टीम आहे, तर त्यांच्याशी आपण संवाद साधूया. कसं काम झालं आहे त्यांचं, काय म्हणता तुम्ही?
खूप सुंदर अशी नाट्यकृती होती. साळवे साहेबांनी छान लिहिलं आहे, थोडा थ्रिल निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यामध्ये. आणि आमचे दिग्दर्शकांनी त्या लेखनाला न्याय दिला खऱ्या अर्थानं, कारण ते जसं नाटक आहे लिहिलेलं तशाच पद्धतीनं ते प्रदर्शनात उतरवलं, हे खूप महत्त्वाचं आहे. कारण नाटकं वाचताना जरी सरळ सरळ वाटत असलं तरी त्या दिग्दर्शकाला त्याच्यामधून काय दिसतं, तो कशा पद्धतीनं त्याला प्रेझेंट करतो, ते खूप महत्त्वाचं आहे. आणि हे सर्व सादरीकरण करत असताना किंवा याची तयारी करत असताना सर्व कलाकारांकडून जी साथ मिळाली, प्रतिसाद मिळाला, त्यामुळं हे आम्ही उभं करू शकलो नाटक.
धन्यवाद.
आमचं दिग्दर्शकांनी याच्याकरता खूप मेहनत घेतली. नाट्याचे कलावंत घडवून आणलेले आहे. म्हणजे जे तसंच आमच्या दिग्दर्शकांनी सांगितलं की नवीन कलाकार काही आहेत जे पहिल्यांदा स्टेजवर आले आणि त्यांनी खूप मेहनत घेतली त्या कलाकारांमागे आणि यशस्वीरित्या आम्ही असं सादरीकरण केलं असं आम्हाला तरी वाटत आहे. आणि दुसरी महत्त्वाचं म्हणजे कामगार कल्याण केंद्र जे आम्हाला असा स्टेज उपलब्ध करून देतं त्याबद्दल आम्ही कामगार कल्याण केंद्राचे पण धन्यवाद आहे.
खूपच छान वाटते, म्हणजे नवीन संधी मला मिळाली. नुकतीच जॉईन झाली मी इथे आणि माझ्यासाठी तर खूप डिफिकल्ट टास्क होता हा, की प्रत्येक सीनसाठी कॉस्ट्युम चेंज करायचे होते. म्हणजे एकदा हॉरर, एकदा नऊवारी, परत हॉरर, परत नऊवारी. तर याच्यात पूर्ण माझ्या टीमने खूप, म्हणजे मला वाटलं नव्हतं की इतक्या कमी वेळात पटापट सगळं मेकअप होईल. मेकअप आर्टिस्ट पण खूप छान होते. माझी सगळी टीम, सगळ्यांनी 100% दिलं आहे, त्याच्यामुळं खूप छान वाटतं आहे. आणि thank you मला ही अपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. आणि मी माझं 100% दिलं हे मला आतून फील होतं आहे. Thank you.
दुसऱ्यांदाच करतोय तर जास्त शब्द नाही माझ्याजवळ बोलायला. दिग्दर्शकांनी खूप सुंदररित्या बसवून दिलेलं आहे आणि नाटक हो, मी लेखक. आणि जे आजूबाजूचे आमचे जे कलावंत आहे त्यांनी सर्वात मोठी साथ दिली. प्रॅक्टिसमध्ये जे पुश करतात ते यांच्यामुळेच घडून आलेलं आहे.
खूप मजा आली. खूप टीमचा खूप सपोर्ट होता. स्पेशली आमचे डिरेक्टर आम्हाला ज्यांनी खूप शिकवलं, ज्यांच्याकडनं आम्ही शिकलो, मिलिंद चन्ने, त्यांनी खूप आम्हाला शिकवलं. ते जेवढं सांगत गेले तेवढं आम्ही करत गेलो. सो रिझल्ट तुमच्यासमोर आहे. जे केलं मनापासून केलं, 100% दिलं आहे. आणि डिरेक्टर दादा आणि टीमचे सगळ्यांचे खूप खूप आभार. Thank you.
खूप खूप शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना.
Thank you, thank you.